कल्याण पश्चिमचे शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. तसेच मतदारसंघातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी देखील विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून आमदार विश्वनाथ भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याच अनुषंगाने टिटवाळ्यात शिंदे सेनेचे उपशहर प्रमुख विजय देशेकर यांच्या पुढाकाराने बेरोजगार तरुण तरुणींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. विशेष म्हणजे विजय देशकर यांनी गेल्या विधानसभा निवडणुकीत विश्वनाथ भोईर यांच्या दुसऱ्यांदा विजयासाठी टिटवाळ्यातील महागणपती मंदिरात नवस केला होता. त्यामुळे आमदार भोईर, विजय देशकर आणि शिवसैनिकांनी महागणपतीच्या चरणी नतमस्तक होत पेढ्यांची वजन तुला करत नवस पूर्ती केली. त्याचबरोबर मंदिर परिसरात श्री सिद्धिविनायक अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून भाविकांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. याप्रसंगी शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक संतोष तरे, भाजपचे पदाधिकारी शक्तिवान भोईर, दिलीप राठोड, अनिल दुबे, अशोक चौरे, सुषमा शर्मा यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
काय आहे, परवा दिवशी जो वाढदिवस झाला तेव्हा बऱ्याचशा लोकांची इच्छा होती की त्या दिवशी कार्यक्रम करायचे, परंतु त्या दिवशी वेळ अपुरा होता, कारण सकाळपासून लोक यायला सुरुवात झाली होती, म्हणून काही कार्यक्रम हे काल केले, काही कार्यक्रम आज आहे. देशेकरांचं मोठा कार्यक्रम होता, एक रोजगार शिबिर पण आहे, हे अन्नदानाचं काम होतं आणि सर्वात महत्त्वाचं त्यांनी एक महागणपतीला नवस केला होता की निवडणूक जिंकल्यानंतर पेढ्यांनी तुला करायची. असा हा भरगच्च कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आज इथे आलेलो आहे. मांडा टिटवाला आणि आमचे संतोष तरे आहेत, शक्तिवान भोईर आहेत, रवी पाटील साहेब आमचे शहर प्रमुख, आम्ही सर्व एकत्र आज ह्याच कारणासाठी आलेलो आहे की त्या दिवशी कार्यक्रम करू शकलो ना मुळे आज तो कार्यक्रम केलेला आहे आणि सर्वांनी अभिनंदनाचा वर्षाव पण केलेला आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की ज्या दिवशी वाढदिवस असतो त्या दिवशी कार्यक्रम करावे लागतात, परंतु जनतेचं एवढं प्रेम आहे आपल्यावरती की गुरुवारी पण कार्यक्रम होते, शुक्रवारी होते, ते रद्द झाले, ते काल आणि आज करतायत. त्यामुळे ह्या दोन्ही तिन्ही कार्यक्रमांचा एकत्र सहयोग आल्यामुळे आज आम्ही इथे ह्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आलेलो आहे.